एक नाही दोन नाही कुणाशी मी बोलत नाही, एक नाही दोन नाही कुणाशी मी बोलत नाही, तीन नाही चार नाही वेळेचेही भान नाही, तीन नाही चार नाही वेळेचेही भान नाही. दिवस रोजचा सवडीचा, दिवस रोजचा सवडीचा, मोबाईल माझ्या आवडीचा, मोबाईल माझ्या आवडीचा.
हम्म.
काय भारी सकाळी व्हॉट्सअपचा तास, काय भारी सकाळी व्हॉट्सअपचा तास, इन्स्टाच्या तासाला मी ना पास, इन्स्टाच्या तासाला मी ना पास. रील विषय माझ्या धडपडीचा, रील विषय माझ्या धडपडीचा, मोबाईल माझ्या आवडीचा, मोबाईल माझ्या आवडीचा. बघताना फेसबुक होते दुपार, बघताना फेसबुक होते दुपार, डोक्यावर असे नका कर्जाचा भार.
हम्म.
बघताना फेसबुक होते दुपार, डोक्यावर असे नका कर्जाचा भार. आयफोन माझ्या परवडीचा, ॲपलचा फोन माझ्या परवडीचा, मोबाईल माझ्या आवडीचा, मोबाईल माझ्या आवडीचा. उडवून झोपा यूट्यूब स्वारी, उडवून झोपा यूट्यूब स्वारी, जागविते मला रात रात सारी.
हम्म.
उडवून झोपा यूट्यूब स्वारी, जागविते मला रात रात सारी. गुगल आशय जणू हर घडीचा, गुगल आशय जणू हर घडीचा, मोबाईल माझ्या आवडीचा, मोबाईल माझ्या आवडीचा.
हम्म. वा वा वा, छान छान छान.
खरंच विषय नाही.
अतिशय सुंदर रचना सादर केली आहे. विडंबन काव्य त्यांचे नवे नवे प्रयोग चालू असतात. गझलमध्ये सुद्धा लताताईंचा खूप चांगला जम बसलेला आहे, चांगले गझल लिहित आहेत. आणि आता विडंबन सुद्धा, आता जर साई सर असते तर ते परत एकदा म्हणायला आलं असतं. <laughs> म्हणजे बघा, सुंदर आवाज आणि तितकेच मार्मिक शब्द जर असतील तर विडंबन खूप छान उपरोधात्मक टीका, ती पण सह म्हणजे कुठलेही कोणालाही इजा न होता, हे विडंबनाची खासियत त्या त्या रचनेमधून आपल्याला दिसली. मला असं वाटतं आता.